आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
आज सुट्टी देत नाही एका एकाला. तिथं बसले रे बापा. हे ना.
बोल की.
बोल की, बोलतो की तुम्हाला. सोडा घेऊ अध्यक्ष, सोडा.
अप्पा अध्यक्ष जाऊ का मी? मला काम आहे जरा.
चालताय.
त्याला मी फोडलाच असता हो त्याच्यामुळे.
आपण नव्हतो ना, मग कशाला बिनकामाचा आता वाढवायला लागलाय?
फायटर.
बोला घ्या ना.
तुला सांगितलेलं कामात काय झालं?
काम झालंय, एक नंबर काम आहे.
लय होते की राव.
लय कुठे होते तवा बैल मागतलाय दोन लाखाला तरी मी दिला नाही.
अहो, असू द्या पाहुणं, बैल देवाला जायचं असू द्या घ्या हो.
अहो देवाला जायचं तुम्ही पहिल्या चाललाय काय देवाला?
काहीतरी जमवून सांगा की.
गेला का चहा गेला का? अण्णासाहेब आले कळतं का नाही तुला? बरं का अण्णासाहेब, तुमच्यासारखी माणसं गावाला पाहिजे होती. मागल्या दहा वर्ष जर तुम्ही असताना विकासच झाला.
काय तुम्ही आम्हाला बोलवलं नाही तर.
आता गाव सोडू नका.
आपल्याला चिंचणीला जायचं.
कशाला?
कशा बैलगाडीला जायचंय काय?
अगं बाय, आपल्यातल्या जाणार आहे तीन चाका डमडम भाड्यानं करून त्याला जा की.
नाही, आपण बैल घ्यायचा आणि आपण स्वतः जायचं चिंचणीला.
आता किती महागाई सांग तिला.
होय, कांदा मागायचं.
खूप खायचं हॉटेलमध्ये.
होय, काल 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 भजी खाता.
खूप देते ती. का घे की त्यांना लागा गाव बराबर घालू त्याला आपली.
घेऊ का?
घे.
किती पेले बघताय ना.
आता आता पेल्यावर सांगा उद्या सकाळपर्यंत त्यांच्या म्हातारीला बोलू आपण.
तर मामा बरोबर आहे, म्हातारीचं लक्ष नाही बरं का मामा.
तर त्याचा जाऊन बसा, आपण खाऊन पिऊन पार्टी तुम्हाला पाचशे रुपये खर्च करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
जावा बसा, जावा.
पाचशे जाऊ द्या. इकडे या. सुट्टी देणार नाही तुम्ही. एक वेळा आणलाय नादा लागा, माझ्या नादा लागला तर आम्ही लय वाईट विचारणार नाला.
होय होय, तुम्ही वाईट आहे मला माहित आहे, पण पाहुणं माझं काय चुकतंय का?
बर बोला की.
तुम्हाला इसार कोण दिला?
तुम्ही दिलाय.
तुम्हाला पैसे कोणी भागवले?
तुम्ही.
तो बैल कोणा?
पैसे मिळले तर तुम्हाला आम्ही देतो काढून सगळेजण काय तर करू तुमचं, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
जाऊ आता मग मी.
जावा, तुमचं मिळलं तर देतो घ्या हो.